वटपौर्णिमा स्पेशल मराठी नवनवीन उखाणे. पौराणिकात सांगितले आहे वटसावित्रीची कथा. रावांसाठी पाळते मी पारंपरिक प्रथा. एकादशीच्या दिवशी विठ्ठलाला वाहतात तुळशी. रावांचे नाव घेते मी वटपौर्णिमेच्या दिवशी. संध्याकाळी तुळशीपाशी मंद ज्योत तेवते. वटपौर्णिमेचा दिवस म्हणून रावांचे नाव घेते. घालूनी सुवासिनीचा साज, कपाळी कुंकू लावू. रावांच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करायला जाऊ. रावांचे नाव मी ओटी कसे घेऊ? चला आता वटवृक्षाची पूजा करायला जाऊ. आकाशात चंद्राभोवती चांदण्यांची झाली दाटी. रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमेसाठी. सत्यवानासाठी सावित्रीने यमाचा पुरविला पिच्छा. सात जन्म राव माझे पती राहो हीच माझी इच्छा. वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग. राव सोबत असताना धरतीही वाटे स्वर्ग. कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज. रावांचे नाव घेते वटपौर्णिमा आहे आज. मराठी सण म्हणजे आनंदाचा क्षण. रावांचे नाव घेते सुखी राहू दे सर्वजण. सुवासिनींचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी. रावांचे नाव घेऊन निघाले मी वडाच्या पूजेसाठी. कांजीवरम साडी बनारसी खण. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात. रावांची लाभो मला जन्मोजन्मीची साथ. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा. रावांच्या जीवनात सदैव असू दे माझ्यासाठी जागा. पाच सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरली. रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमा आहे म्हणून मी सजली. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा मी करते. रावांना 100 वर्ष आयुष्य मिळू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. वडाची पूजा करते ठेवूनी निर्मळ मन. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. बोलत असतानाही होते मी मग्न. रावांसारखे पती भेटू देत सात जन्म. आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला. सातही जन्मी मिळू दे रावांसारखे पती असे मागणे आहे आजच्या दिवशी देवाला. मैत्रिणींनो, उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.